नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज खिडकाळी येथे बिंजोडच्या शर्यती होत आहेत आणि या शर्यतींसाठी बकासूर हा आलेला आहे. बकासूर आलेला आहे आणि माणिकराव हा सुद्धा आलेला आहे, तसेच साम्राज्यसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा या बिंजोडसाठी कोणता असणार आहे? तर मित्रांनो, नक्कीच आणि 100% बकासूरचा पैरा या फाटीवर माणिकराव हाच असणार आहे. सचिन शेठ घरत यांच्या नावे बकासूर आणि माणिकराव हे धावत असतात आणि हा घरचा साज या मैदानावर पळणार हे 100%. त्याचबरोबर साम्राज्य हा सुद्धा आलेला आहे. तर साम्राज्याचा पैरा हा विठ्ठल बैल आहे. तो विठ्ठल बैल आणि साम्राज्य असे धावणार आहेत अशी सध्या तरी चर्चा आहे. तर मित्रांनो, या खिडकाळी मैदानावर इतरही टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील आणि बकासूरच्या एकूणच या मैदानावर म्हणजेच या बिंजोडच्या मैदानावर दोन शर्यती होणार आहेत आणि त्या शर्यती आपणास पाहावयास नक्कीच मिळतील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.